राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा शिंदे टोलनाक्यावर रास्ता रोको. सिन्नर नाशिक तालुक्यातील नागरिकांना टोल माफीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन. नाशिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे टोलनाका येथे पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, नाशिक तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे आणि सिन्नर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी दहा फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. सिन्नर व नाशिक तालुक्यातील शेतकरी बांधवांना टोल माफी करण्यात यावी, टोल नाका परिसरातील वीस किलोमीटरच्या आतील सर्व वाहनांना टोल माफी करावी, राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनींचा वाढीव मोबदला त्वरित द्यावा यांच्यासह विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दिलेल्या आश्वासनाची पूर्तता तात्काळ न केल्यास पुन्हा परिसरातील शेतकरी तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरून टोल बंद पाडतील असा इशारा देण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट संजय सोनवणे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव, लीगल सेल जिल्हाध्यक्ष शरद गायधनी, युवक जिल्हाध्यक्ष गणेश गायधनी, युवक प्रदेश सरचिटणीस दिनेश दात्रक, सिन्नर युवक तालुका अध्यक्ष संदीप शेळके, अशोक पाळदे, रमेश आटे, कैलास भांगरे, नितीन आव्हाड, गणेश घुले, नितीन आव्हाड, ज्ञानेश्वर सानप, विलास गीते, रवी गीते, सिन्नर शहर अध्यक्ष दत्ता लोंढे, दत्ता गोळेसर, विष्णू पाबळे, तानाजी सानप, अशोक डावरे, भास्कर गायधनी, रामकृष्ण गावखे, बाळासाहेब आडके, निवृत्ती गोडसे, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके यांच्यासह महिला तालुका अध्यक्ष आदींनी आंदोलनात सहभाग घेतला.